नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जेव्हा आपल्याला काहीही समजत नाही, काहीच योग्य वाटत नाही, मनात अनेक प्रश्न असतात, पण त्या प्रश्नांची उत्तरे मात्र मिळत नाहीत, तेव्हा सर्व काही स्वामींवर सोडून द्या. आपल्या आयुष्यात अनेकदा अशी परिस्थिती येते की आपल्याला कोणताही मार्ग दिसत नाही. कितीही प्रयत्न केले तरी यश मिळत नाही. मनात खूप गोंधळ होतो, निर्णय घेण्याची क्षमता कमी होते, मन उदास होतं, अस्थिर होतं, अडचणीत सापडतं. अशा वेळी घाबरून न जाता शांत राहावे. संपूर्ण श्रद्धेने, विश्वासाने महाराजांना अनन्य भावाने शरण जावे, हेच योग्य असतं. महाराजांचे अभयवचन आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा एक माणसाला खूप मोठा आधार आहे आणि संकटात खूप मोठी ताकद देतो. माणूस आयुष्यात अनेकदा भविष्याची चिंता करत राहतो, पण चिंता करून काहीच मिळत नाही. फक्त प्रयत्न करणं एवढंच आपल्या हातात असतं, पण त्याचे फळ काय असेल आणि ते केव्हा मिळेल हे मात्र नियतीच ठरवते आणि हीच नियती घडवणारे आपले महाराज आहेत. आपण फक्त आपले कर्तव्य कर्म करत राहावं, त्याचं फळ स्वामींवर सोडावं. एक लक्षात ठेवा, संकट कितीही मोठं असू द्या, पण स्वामींपुढे ते छोटंच असतं. त्यामुळे चिंता करण्यापेक्षा चिंतन करा आणि स्वामींवर सगळं सोडा, कारण तेच आपल्यासाठी योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतील. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.